उद्धव साहेबांची भेट घातलेली आहे काय सांगितलेलं आहे सरकारचा आशीर्वाद दिला विजय होण्याचा आशीर्वाद आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे त्याचबरोबर नाशिक मधून विजय कर इच्छुक आहे परंतु ते सध्या नाराज असल्याचं आहे त्यांची समजून काढली जाईल का त्या संदर्भात काही बोलणं झालेलं आहे का नाराजी दूर करण्यात येईल असं साहेबांनी सांगितलंय आणि सर्व पदाधिकाऱ्यांना तेच सांगितलं ओके ज्या प्रकारे नाशिकमध्ये अजून समोरचा उमेदवार निश्चित झालेला दिसून येत नाही जेव्हा पुढच्या अजून धावपळ करतायत उमेदवारीसाठी त्याकडूनच अचानक निवडून आले होते काय सांगाल समोरच्यांकडून कोण उमेदवार राहील त्याच्याशी आम्ही आमची काही अडचण नाही आम्हाला आमचं काम करायचं आहे आणि विजय व्हायचं आहे हे उमेदवार असू शकतात असं चर्चा आहे आणि आमची लढायची तयारी आम्ही लढणार आहोत आणि विजय होऊन इथे येणार जिल्हा प्रमुख होते त्याच्यानंतर लोकसभा संघटक यांना पाठवतो मोठ्या प्रमाणात महाराजी बैठका देखील घेत मराठा मराठा समाजाचा त्यांना उमेदवार असतील अशी देखील चर्चा आता ठीक आहे जे काय होईल ते पुढे कळेलच आपल्याला पण आम्ही लढणार आहोत नाही लोकांपर्यंत निशाणी पूर्णपणे पोचलेली आहे त्यामुळे आम्ही दृश्य बांध नसला तरी सुद्धा मशाल घेऊन आम्ही लढणार आहोत आणि जिंकणार आहोत आम्ही बोला जे बोलायचं असेल ते समक्ष बोल कुठेतरी नाशिकमध्ये मराठा ओबीसी यांच्यामधला संघर्ष सुद्धा आपल्याला असं कुठेही नाही ही चर्चा पुन्हा एकदा समोर आलेली होती असं कुठेही नाहीये आम्ही आजपर्यंत सर्वांनी मिळून जे राजकारण आणि समाजकारण केलंय ते सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं केलेलं असल्यामुळे आम्हाला वाटतं त्याच्यात काही अडचण नाही असं वाटत मी असं म्हटलो नाही परंतु त्यांची नाराजी दूर होईल एवढं मी समजू शकतो